जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची धामधूम सुरू असताना पिंपळवंडी आळे गटामधून विजय कुऱ्हाडे यांनी प्रचार सुरू केलेला आहे. आता ह्या सगळ्या महिला विजय कुऱ्हाडे प्रचारामध्ये दंग आहेत, पत्रकं फिरवत आहेत, स्टिकर लावत आहेत. आता विजय कुऱ्हाडे यांचा अद्यापही पक्ष ठरलेला नाही, म्हणजे जिल्हा परिषद निवडणूक नेमकी कुठल्या पक्षाकडनं लढवणार. विजय कुऱ्हाडे यांचा जो पक्ष आहे तो पक्ष आहे म्हणजे शरद पवार साहेबांचा पक्ष तुतारी. आता विजय कुऱ्हाडे यांचा कल हा माजी आमदार अतुल बेनके यांच्या सोबत सुद्धा आहेत. आपल्यासोबत जरा काही महिला आहेत, ह्या महिलांशी आपण बोलतोय. आता विजय कुऱ्हाडे यांनी तालुक्यातील बिबट्याचा बंदोबस्त व्हावा, कायमस्वरूपी बिबट्याचा उपद्रव थांबावा अशा प्रकारचा पण त्यांचा प्रयत्न सुरू आहे. आपल्यासोबत या सगळ्या महिला मंडळीत. ताई, कुठलं गाव?
आळे. आळे. आळे.
आळेगाव. ताई, कुठलं गाव?
आळे आगरमाळा.
जिल्हा परिषद सदस्य कोण पाहिजे?
विजय शेठ कुऱ्हाडे.
असं एवढं घाबरत का बोलता?
कधी बोलत नाही त्याच्यामुळे पहिल्यांदाच बोलायची वेळ आली.
पहिल्यांदा. ताई, तुम्ही कुठले?
आम्ही आळे आगरमाळ्याचे.
आता विजय कुऱ्हाडे का रवी डावकर?
नाही, विजय कुऱ्हाडे आमचे आहेत ना ते.
अच्छा, तुमचे आहेत काय?
आमच्यासाठी त्यांनी कळलेत ना सगळं काही.
काय केलंय?
किती सुधारणा केली आहे.
महिन्याला 1500 रुपये मिळतात का?
1500चा काही विषय नाही इथं.
बरं, चला आपण पुढे जाऊ. विजय कुऱ्हाडेंनी पवार साहेबांकडनं निवडणूक लढवावी की अजितदादांकडनं? माहित नाही. ताई नमस्कार, कुठलं गाव?
आळे आगरमाळा.
किती रुपये रोज?
रोज नाही, आम्ही बिबट्या संदर्भात विजय सरांच्या सोबत उभे आहेत.
अच्छा, बिबट्यांसंदर्भात काय बिबट्याचा उपद्रव आहे? खूप भरपूर आहे. तुमचं काय नाव?
अरे खरा तिथं.
तिथं. ताई, तुमचं काय नाव?
लता शिंदे.
कोणाला विजय करायचं?
विजू सरांना.
विजू सरांना का बरं?
त्यांनी कामं भरपूर केले ना.
अच्छा, भरपूर कामं केली. ताई, तुमचं काय नाव?
संगीता भुजबळ.
भुजबळ. कोणाला विजय करायचं?
विजय सरांना.
विजय सरांना. पक्ष कुठला?
पक्ष नाही, फक्त विजय सर.
पक्ष माहित नाही. ताई, काय कोणाला विजय करायचं?
विजय कुऱ्हाडे.
का बरं विजय कुऱ्हाडे? ऍडव्होकेट विजय कुऱ्हाडे.
आमचा हा.
आमचा माणूस का आपला माणूस?
आमचा माणूस आहे.
आमचा माणूस आहे. ताई, काय कोणाला कल? विजय कुऱ्हाडे.
विजय कुऱ्हाडे आमचे.
तर ते म्हणतात बिबट्याचा बंदोबस्त झाला पाहिजे, त्यांचे प्रयत्न चालू आहेत. खरोखर बिबट्याचा बंदोबस्त कायमस्वरूपी होईल?
होईल ना, प्रयत्न केल्यावर सगळं होऊ शकतं.
तालुक्याचे आमदार म्हणाले होते, एक तर मी राहील नाही तर बिबट्या राहील. निवडून आले, बिबट्याची समस्या आहेच आहे. विजय कुऱ्हाडेंवर लोकांनी विश्वास ठेवायचा का?
ठेवायचा.
नक्की ठेवायचा.
ते लढणार ना, हायकोर्टात जाऊन लढणार ते त्यांच्यासाठी.
ठेवायचं.
आता लोक असं म्हणतात विजय कुऱ्हाडे निवडून आले का ते फक्त वकिली काम करणार, लोकांचे प्रश्न नाही सुटणार.
तसं नाही होणार. सरपंच झाले तरी त्यांनी भरपूर कामं केली, त्याच्यात सरपंच नव्हते तरी त्यांनी कामं केली.
जर विजय कुऱ्हाडे कामं केली नाहीत, जनतेचे प्रश्न सोडवले नाही, निवडून आले, लोकांचा उद्रेक वाढला, कामं नाही केली तर राजीनामा देतील?
ते करणार काम.
अच्छा, कामं करतील.
काम करत राहणार, राजीनामा कशाला द्यायचा? काम करत राहतील.
अच्छा, कामं करतील.
करणार, 100% काम करणार ते.
तुम्हाला खात्री आहे?
हा, खात्री.
ताई, काय तुम्हाला खात्री आहे का विजय कुऱ्हाडेंची?
हो.
काय विजय कुऱ्हाडे तुमच्यासाठी त्यांनी काय केलं?
आमच्या मळ्यात उद्यान केलं ते, आणि मेन म्हणजे आमच्या शेजारच्याच मळ्यात एक छोटं बाळ बिबट्याने नेलं आणि त्याचं आम्हाला खूप म्हणजे सगळ्यांनाच वाईट वाटलं आणि ते बंदोबस्त करतील असं आम्हाला खात्री आहे म्हणून आम्ही त्यांच्या पाठीमागं.
आता विजय कुऱ्हाडे अभ्यासू आहे, उच्च शिक्षित आहे, कायदेतज्ञ आहे. हे सगळं करत असताना सोशल मीडियावर अनेक लोकांना दुखवलेलं पण आहे, त्याचा काही निवडणुकीत फटका बसेल?
नाही, म्हणजे आता थोडे हे होणार, पण त्यांच्या कामाचा कल जास्त आहे त्याच्यापेक्षा असं मला वाटतं.
आता विजय कुऱ्हाडे यांचे मित्र माजी आमदार अतुल बेनके, त्यांचा पक्ष पवार साहेबांची तुतारी, त्यांनी तुतारीकडनं उभं राहावं की हातामध्ये घड्याळ बांधावं? तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला घड्याळ बांधावं.
घड्याळ बांधावं.
मावशी, तुम्हाला काय वाटतं?
मला बी घड्याळ बांधा. विजय सरांनी माझ्यासाठी लय केलं.
घड्याळच. या इकडं इकडं नाही बरं, या बाजूने या.
सगळ्यांसाठी. माझ्यासाठी.
तुमच्यासाठी काय केलं?
मी अपंग आहे ना, त्याच्यासाठी त्यांनी मला लय साथ दिली.
काय म्हणजे दवाखान्यात नेलं?
दवाखान्यात नाही नेले बी, दवाखान्यात माझ्या संग आले बी ससूनला, आणि त्यांनी खूप माझ्यासाठी केले.
खूप केलेलं आहे. हो, आपलं कुठलं गाव?
मी आळ्याच आहे.
काय पंचायत समिती लढायची?
नाही.
बरं बरं. काय कोणाची हवा?
विजू सर.
विजू सर. विजू सरांनी कुठल्या पक्षाकडनं उभं राहावं?
अजून तर त्यांनी काही ठरवलं नाही, पण जिकडून भेटेल तिकडून त्यांनी लढावं.
मतदारांचा कल घड्याळाकडनं राहील का तुतारीकडनं राहील?
घड्याळाकून जास्त राहण्याची शक्यता आहे.
घड्याळाकडनं राहील. आपल्यासोबत विजय कुऱ्हाडे आहेत, एक अतुल शेठ बेनके यांचे ते विश्वासू सहकारी आहेत आणि पवार साहेबांचे निष्ठावंत भक्त आहेत. आता जिल्हा परिषद निवडणुकीला दोन राष्ट्रवादी एकत्र लढतील नाही लढतील माहीत नाही, पण बिबट्याचा प्रश्न त्यांनी हाती घेतलेला आहे आणि विजय कुऱ्हाडे यांची एक जमेची बाजू आहे, एखादा विषय हातात घेतला की तो तडीस नेतात. मध्यंतरी एका गॅसचं प्रकरण त्यांनी बाहेर काढलं होतं, संबंधित गॅस एजन्सीच्या मालकाला पळताभुई थोडी झाली होती, तत्कालीन आमदारांनी मध्यस्थी करून ते प्रकरण थांबवलं. मी हे का सांगतो तर विजय कुऱ्हाडे कामाचा माणूस आहे, परंतु निवडून आल्यावर वकिली पेशा चालू ठेवून लोकांचे प्रश्न सोडवतील का याबद्दलची मला शंका आहे. विजयराव, चर्चा तर होणारच, हातामध्ये घड्याळ की मशाल, सॉरी तुतारी.
खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब आणि अतुलजी बेनके साहेब हे तालुक्याच्या हिताचा विचार करून, एक विचारधारीचा विचार करून दोघं निर्णय घेतील आणि जी संधी देतील त्याप्रमाणे आपण पुढे जाऊयात. पण वाणी साहेब, आजचा प्रश्न असा आहे की बघ, आपण मागं प्रभू रामचंद्राचं प्रतिमा पाहतोय. श्रीराम हे नाम दो अक्षरी म्हणता महापातका होय बोहरी, म्हणून नाम न संडे क्षणभरी अखंडाकार स्मरारे. म्हणजे वारकरी संप्रदायानं खूप चांगला विचार पेरलेला आहे की रामकृष्ण हरीचा मंत्राचा जप आपल्याला करायला सांगितला आणि प्रभू रामचंद्राच्या नामानं काय होऊ शकतं, नामाचं महात्म्य सांगितलं. त्या प्रभू रामाच्या साक्षीने मी तुम्हाला सांगतो की बिबट समस्येवरती अनेकांनी राजकीय भांडवल करून ज्या याच्यामध्ये राजकारणासाठी बिबटचा विषय वापरला असेल किंवा वापरतील लोक, पण मी गेले सांगतो मी गेले 6 महिन्यापासून ज्या वेळेला पिंपरखेडची घटना घडली त्याच्या अगोदरपासून याच्यावरती काय ठोस उपाययोजना करता येतील म्हणून आमच्या सुप्रीम कोर्टच्या वकिलांच्या काही संबंधित लोकांशी आम्ही बोललो होतो.
तुम्ही वेगळं काय करताय?
जनहित याचिका दाखल करणं, सरकारला त्यामध्ये जेरीस आणणं आणि लोकांच्या जीविताला जो काही धोका तयार होतोय, लोकांचे काही आज मृत्युमुखी पडतायत, जे लहान बाळं जात आहेत, वृद्ध माता मावल्या त्या ठिकाणी बिबट ओढून नेतोय आणि त्यांना आपल्या समोर त्या ठिकाणी ऊसामध्ये नेऊन खातोय, मारतोय. इतकं दुर्दैवी आणि इतकं वाईट ज्या घटना घडतायत. माझ्या वॉर्डमध्ये एक मुलगा लहानगा नेला आणि त्या कुटुंबात झालेली जी काही दशा आहे, जी काही त्या आईवडिलांना झालेली अवस्था आहे ती आम्हाला पाहत नव्हती. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर आपण टेक्निकल याच्यामध्ये अभ्यास करून याच्यामध्ये आपल्याला हे जे काही तालुके आपले जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर, संगमनेर, पारनेर, अकोले या सगळ्या 7 तालुक्यांमधून तुर्तास बाकी कॅम्पेनिंग पुढे मोठं पण होईल. याच्यामधून आपण एक ॲप्लिकेशन तयार केलेले मोबाईल ॲप, अँड्रॉइड ॲपमधून लोकांना याच्यावर तक्रार दाखल करता येईल. तक्रार दाखल करून ती पंतप्रधान, राष्ट्रपती, केंद्रीय मंत्री, मुख्यमंत्री यांच्याकडे तो ईमेल ऑफिशियली जाईल. किमान 5 लाख ईमेल्स पत्र ही केंद्राला जाऊन धडकली पाहिजेत. ती गेल्याच्या नंतर त्याच्यावर त्यांनी काय उपाययोजना केला ह्याची माहिती आपल्याला घ्यायची आणि मग याच्यावर उपाययोजना नाही झाल्या.
तुमचं ॲप निवडणूक झाल्यावर ओपन होईल का निवडणुकीच्या अगोदर सुरू होईल?
नाही, आज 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 सकाळी 11 वाजता मी योगी समर्थ रामदास बाबांच्या मंदिरामध्ये या ठिकाणी का आलो याचं कारण आहे की इथून आपल्याला त्या कामाची सुरुवात करायची आहे. लोकांचे जीव आपल्याला वाचवायचे असतील तर लवकर लवकर ते सुरू केलं पाहिजे.
आता ॲप ऍक्टिव्हेट झाले?
आत्ता ॲप एक तासापूर्वी ॲप ॲक्टिव्हेट झाले आणि हे बाजारामध्ये लॉन्च झाले.
करा ओपन बरं, बघू बरं कसं आपण बघू आता मी कशी माहिती भरता येईल.
तुमचा मोबाईल तर मी भरतो, माझा मोठा मोबाईल कोणाचा
याच्यामध्ये मला नेट नाही माझ्याकडे. बघू आता आपण जरा नेमकं त्या ॲपमध्ये काय माहिती आहे, लोकांनी ते कसं वापरायचं कळेल तरी ना.
इन्स्टॉल केलं आधी इन्स्टॉल असं नको इन्स्टॉल कोणाकडे नाही, मोबाईल कोणाचा.
चला, एक नवीन मोबाईल आलाय, त्याच्यामध्ये आपण समजून घेऊया कसं काय ॲप आहे.
हे पहा, आता ह्या ॲपमध्ये आपण जी काही माहिती भरतोय, हा सांगतो ना, काय आम्ही हा याला QR code दिलेला आहे, याच्यामध्ये जायचं आणि अत्यंत सोप्या पद्धतीनं आपण याच्यामधून पैशाचा काही संबंध नाही याच्यामध्ये.
म्हणजे ॲप इन्स्टॉल करायचं. बरं, लोकांचे पैसे कटिंग नाही ना म्हणजे?
ॲप आपण जे डाउनलोड करतो ना, एक मिनिट, गुगल कुठे, गुगलमध्ये जायचंय आणि गुगलमधून
अच्छा, सर्च करायचं
तुम्हाला सर्च करून प्ले स्टोअरमध्ये जाईल ते.
प्ले स्टोअरमध्ये ना.
तुर्तास मी ह्या गुगलमध्ये गेलोय. गुगलचा हा स्कॅनर आहे, हे बघा, गुगलचा हा स्कॅनर आहे.
अच्छा,
या स्कॅनरमध्ये जावा, इथनं हा QR code scan करतोय आपण.
हा स्कॅन केला, झाला स्कॅन. आता हे ॲपसाठी हे बघा, हे तुम्हाला दिसेल आता. हे आता मानव बिबट संघर्ष मुक्ती अभियानाचं ॲप सुरू झालेलं आहे.
बरोबर.
याच्यामध्ये मराठी इंग्रजी दोन्ही ऑप्शन आपल्याला आहेत.
मराठी.
आता आपण मराठीमध्ये जाऊ. मराठीमध्ये गेलो, ही लढाई कशासाठी याचं वर्णन इथे दिलेलं आहे आपण.
अच्छा,
लढाई सामील होण्यासाठी खाली बटनावर क्लिक करा. इथे तक्रार दाखल करायची आहे.
पण यातून मतदान तर तुम्हाला होणार नाही ना?
नाही, तो काय संबंध नाही.
हल्ली काय जमाना डेंजर आहे.
आरक्षणही नव्हतं, इलेक्शनचा माझा काही मसूदा म्हणजे त्यावेळी मनसुबाही नव्हता, त्यावेळी मी हे काम चालू केलेले आहे. आणि आज
नाही नाही नाही, हे क्लिक केलं मतदान तर तुम्हाला व्हायचं नाही ना?
नाही, ॲप येते.
अच्छा, ॲप आहे. बरं, कदाचित माझं अज्ञान असेल बाबा,
ॲपचा काय संबंध आहे? ॲपमधून असं कुठं जात नाही ते. एक मिनिट अनलॉक करा जरा. हा, आता हे ॲप अनलॉक करा.
लोकांपुढे खरं जायला पाहिजे. हां,
हे बा, तक्रार दाखल करा. आणि याच्या खाली आणखी गोष्टी आपण घटना नोंदवा. समजा एखादी घटना एखाद्या ठिकाणी घडली.
चला आमच्या पिंपळगावचं घ्या.
हा, नाही नाही, एक मिनिट, तुम्हाला ॲक्सेस येतं, तो व्हेरिफिकेशन होईल नंतर, त्याचं आपण ते सांगूया आणखी परत एकदा.
हां, बरं बरं, अच्छा,
त्या घटना आपण नोंदवायची असेल तर ती इन्स्टंट घटना, मला बिबट दिसला, इथं खाल्लं, इथं हल्ला झाला, इथं काय वाटेल ते इथं आलं तर ते थेट डिपार्टमेंटला जाणार आहे.
काय वाटेवर
तर तो आपण ॲक्सेस ठेवलेला आहे, पण तुर्तास आपण तक्रार त्याला लिंक केलं आपण गव्हर्नमेंट.
डिपार्टमेंटला कसं जाणार? अच्छा अच्छा, बरं.
हा, आता आपण तक्रार दाखल करा म्हणतोय, त्या ठिकाणी आपण तक्रार दाखल करतो. याच्यामध्ये लॉग इन करतोय आपण. हे गुगलला तुमच्या मेलसाठी तो अपलोड घेतोय. याच्यावर हे अकाउंट मी सिलेक्ट केलं गुगलचं, तुमच्या मेल अकाउंट. हा कंटिन्यू म्हणतोय मी इथं, आणि कंटिन्यू म्हटल्यानंतर खाली पुन्हा एक कंटिन्यू येईल, इथं कंटिन्यू म्हणतोय आपण. आता तो ॲप तुम्हाला एकदम चालू होण्यासाठी वापरायला उपयुक्त झालेला आहे. मग तक्रार दाखल करा. ही तक्रार
हे ओपन करण्यासाठी त्याला व्हॉट्सअप पाहिजे, त्याला नेट पाहिजे.
नाही, नेट पाहिजे, नेट पाहिजे. हा, अँड्रॉइड मोबाईलमध्ये हे तुमचं पहिलं नाव आहे, हे तुम्ही टाकायचं इथं नाव. हे नाव टाकल्याच्या नंतर, हा, हे नाव टाकल्यानंतर मधलं नाव, आडनाव, तुमचं पुरुष स्त्री कोण असेल, आधार कार्ड नंबर असेल, मोबाईल नंबर असेल, त्याला OTP येईल.
सुरेश लक्ष्मण वाणी,
म्हणजे तुम्हीच वापर करता आहात, कारण ह्या मोबाईल एकदा वापरलं ऑथेंटिकेशन म्हणजे कोणी काही गव्हर्नमेंटला माहिती चुकीची जाऊ नये, म्हणजे कोणी पाठवली याचं व्हेरिफिकेशन सेफ्टी व्हावं आणि याच्यातून मिसयूज काय होऊ नये.
काय त्याचं पर्पज काय? सेफ्टी आहे.
मग याच्यामध्ये तुम्ही राज्य निवडलं तर हे महाराष्ट्र राज्य आहे, तुम्ही जिल्हा निवडा. मी दोन जिल्हे या ठिकाणी दिलेले आहेत, एक आहे पुणे जिल्हा आणि एक आहे अहिल्यानगर जिल्हा. आता पुणे घेतला आपण, पुण्यामध्ये तालुके सगळे तुम्हाला बघा इथे येतील.
हा, जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर जे असतील ते.
हा, आता हे पुणे निवडलं मी, तालुका आला. तालुके मी चार घेतले, जुन्नर, शिरूर, आंबेगाव आणि खेड. मी जुन्नर घेतो. जुन्नर घेतल्यानंतर खाली आलं गाव. आता जुन्नर ही सगळी गावं याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळतील. मग ही गावं आली तर याच्यामध्ये माझं गाव समजा आळे आहे. आता हे आळे, याच्यामध्ये आळेमध्ये मी गेलो. माझा पिनकोड आहे 412411. तर तुम्ही पिनकोड टाकला, हा मस्त आहे, कारण लोकेशन नाही, ठीक आहे, मॅनेटरी नाही येतो, पण गाव टाकावं, पिनकोड असला तर अधिक चांगलं, पत्त्यामध्ये जातो तो त्या ज्या काही कार्यालय जाईल, हरकत नाही.
पिनकोड मस्ट आहे. तर एखाद्याला नाही कळलं मग? अच्छा, पण नसेल तर हरकत नाही.
पुढे पुढे आपण आलो, ही माहिती आता सगळी भरायची आहे ना, मग ती मग पुढे जाईल.
अच्छा,
पुढे गेलं आणि इथं ॲपला डाउनलोड करायचा ऑप्शन पण आहे, डाउनलोड सुद्धा तुम्ही करू शकता. हा डाउनलोड केला, इन्स्टॉल झाला इथं, म्हणजे वेबसाईटवरून पण भरू शकता आणि ॲपमध्ये पण जाऊ शकता, म्हणजे ॲप पण डाउनलोड करू शकता.
डाउनलोड करायचा फायदा काय?
आता ही माहिती भरल्यानंतर याच्यामध्ये जी समस्यांची यादी आहे ती दिलेली आहे की आम्हाला बिबट वाढल्यामुळे काय समस्या झाली, आमच्या शेतकऱ्यांचं काय हाल झाले, विद्यार्थ्यांच्या काय अडचणी आहेत, आमच्या सगळ्या महिला भगिनींची काय अडचण आहे, शेताला पाणी देण्याचं काम, शेती कामाची काय अडचण आहे, सगळं त्यामध्ये येते.
हे आल्याच्या नंतर मग तक्रारी मांडतो आम्ही की इथं पाळीव प्राणी आम्हाला सांभाळणं अवघड झालंय, बिबट आमच्या कसा हल्ला करतो, कुंपण नाही आमच्या घराला, आमच्या शेताला त्या ठिकाणी ओढा ऊस आहे, मग जास्त प्रमाणात लपण आहे त्याला, ती संख्या कशी वाढते, नंतर मग उपाययोजना काय कराव्यात याच्याबाबत मला काय वाटतं, याचं काय ऑप्शन्स आपण दिलेले आहेत. मग ही सगळी माहिती एक PDF तयार होते आणि ती PDF थेट त्या सगळ्या ईमेल गव्हर्नमेंटच्या ज्या याच्यावरती मेल्स आहेत, अधिकाऱ्यांचे ईमेल ID आहेत, म्हणजे पंतप्रधान कार्यालयाचा ईमेल ID असेल, राष्ट्रपतींचा असेल, त्याच्या खाली केंद्रीय मंत्र्यांचा असेल, त्याच्या खाली राज्यपालांचा असेल, मुख्यमंत्र्यांचा असेल, आपल्या त्याखाली राज्याच्या मंत्र्यांचा असेल, सचिवांचा असेल, असं सगळे अधिकारी आणि जे काही पदाधिकारी आहेत त्या सगळ्यांचे मेल हे जाऊन त्यांना धडकणार आहेत. एक नाही, हे टोटल सगळ्या म्हणजे 7 तालुक्यामध्ये 5 लाखाप्रमाणे 35 लाख लोकसंख्या आहे. त्याच्यामध्ये
तुम्हाला एक मिनिट थांबवतो. आता मध्यंतरी तुम्ही खासदार अमोल कोल्हे यांना भेटले, आंबेगावचे आमदार दिलीप वळसे पाटील यांना भेटले, ते काय म्हणाले?
नाही, त्यांनी खूप चांगलं पॉझिटिव्ह याच्यामध्ये अप्रोच दाखवला. त्यांना मी सांगितलं की साहेब याच्यामध्ये आपण कॅम्पेन उभं करतोय, हे कॅम्पेन केल्याच्यानंतर आम्हाला जो काही डेटाबेस मिळेल त्या माध्यमातून आम्हाला PIL file करता येईल, ज्यांनी याचिका दाखल करता येईल, ॲक्सेस मिळेल आम्हाला काम करायला काहीतरी, त्याच्यामधून डाटा मिळेल आम्हाला काहीतरी, शासनाला विचारणा करता येईल की एवढ्या लोकांनी तुमच्याकडे मेल केले, तक्रारी केल्यात, तुम्ही याच्यावर काय उपाययोजना केल्या. मग रेग्युलर प्रमाणे जे काही नुसते पिंजरे देऊ, निधी देऊ, ह्याच्यापेक्षा ठोस आणि प्युअर याच्यामध्ये काय काम करता येईल याच्यावरती आपला आन्सर त्याच्यामध्ये त्यांचं घेता येईल. मग ते लोक खूप चांगलं पॉझिटिव्हली सगळे, म्हणजे कोल्हे साहेब असतील, नंतर वळसे पाटील साहेब असतील, मी देवदत्त निकम साहेबांना सुद्धा भेटलो.
सक्सेस मिळेल? सक्सेस मिळेल का?
नाही, लोकांनी सहभाग जर वाढवला तर कायदेशीर लढाई लढायला मला फार सोपं जाईल, कारण लोकांची भावना त्यामध्ये आली तर हे अत्यंत सोपं काम आहे.
नाही, हा प्रश्न मी का विचारला, शरददादा सोनवणे जेव्हा तालुक्यामध्ये आले त्यांनी अनेकांची लग्न मोफत केली, 10वीची पोरं पास झाली त्यांच्या घरी जाऊन त्यांना फोटो दिले, म्हणजे लोकांना आपलंसं केलं. आता जिल्हा परिषद निवडणूक पुढे येते, तुमचा फंडा चांगला आहे, थोडंफार एक राजकारण आलंच आहे.
वाणी साहेब, याला फंडा का म्हणू नका, तुम्हाला कळकळीने सांगतो मी, माझ्याकडे बिबटचा विषय देऊन कोणी मतदान करू नका, माझं काही म्हणणं नाही. मला उभं राहायचं आहे, फॉर्म भरायचा आहे, कोणत्या पक्षाचं चिन्ह मला तालुक्यातून आघाडी इथं काय होऊन ते मिळेल, मग मी ते फॉर्म भरून पुढे निवडून सामोरं जाईल, हा विषय नंतरच आहे. ॲप्लिकेशन मी जे मोबाईल अँड्रॉइड ॲप नाही, मी निवडणूक म्हणून आणलेच नाही, मी लिटरली सांगतो, म्हणजे बाबांची शपथ घेऊन, प्रभू रामचंद्र शपथ घेऊन सांगतो, मी हे निवडणुकीसाठी आणलं नाही, असा काय माझा अजेंडा नव्हता का निवडणुकीसाठी वापरावं म्हणून, पण ते काल 8 दिवसामध्ये ते रेडी झालं सगळं आणि मी लगेच सगळं मध्ये लोकांना दिलं.
तुम्ही निवडणुकीच्या काळात मार्केटमध्ये आणलंच ना, योगायोग योगायोग.
हा, मी 6 महिन्यापूर्वी काम चालू केले. मला आरक्षण आमच्याकडे ओपन जाईल हे माहीत पण नव्हतं, त्यावेळी मला निवडणूक लढायची हा माझी भूमिका, हे कोणाला विचारा माहिती लोकांना, मला हे माहीत पण नव्हतं. पण मला एक कळतंय की हे मी मतदारसंघापुरतं काम नाही करत ना, याची व्याप्ती किती मोठी आहे, मला त्यामध्ये आणखी जिल्हे ॲडिशन द्यायच्यात, नाशिक जिल्हा त्यामध्ये घ्यायचा आहे, त्याचे तालुके घ्यायचे, ती गावं घ्यायची, त्यात खूप असं काम आहे.
आता हे सगळं करून जर सरकारने सहकार्य केलं नाही तर न्यायालयाचे दरवाजे ठोठावणार का?
100% मी सांगितलं तुम्हाला की माझा याच्यामध्ये उच्च न्यायालयामध्ये जनहित याचिकेच्या माध्यमातून याच्यामध्ये आम्ही कोर्टात जाणार म्हणजे जाणार. ते निवडणुकीत काय माझं भलं व्हायचं वाटलं व्हायचं ते न जाऊ दे, निवडणुकीला जोडू नका, तो संबंधच नाहीये. लिटरली सांगतो तुम्हाला, निवडणुकीचा हा संबंध जोडून आपण म्हणजे मला सुद्धा तो कमीपणा येतोय की निवडणुकीमुळे हे आपण आणतोय तर बाबा हे याचं काहीतरी इंटेन्शन आहे, अजिबात नाही. मी प्रयत्न प्रामाणिकपणे करतोय. मी म्हणतोय का निवडणुकीनंतर मी आधी काम करतोय का नंतर करेल, अजिबात नाही. तुम्ही मला साथ द्या. ज्या दिवशी निवडणूक चालू असेल तर मला जर अर्ज आले पुढून जर काही प्रश्न नाही आला तर मी त्या दिवशी PIL file करेल. असं नाही की निवडणुकीसाठी करतोय नंतर करेल किंवा नाही मी उद्या निवडणुकीत नाही आलो तर नाही करणार, अजिबात असं नाही. मी याच्या पुढचं सांगतो की मला ज्या संवेदनशील गावांमध्ये जे प्रतिष्ठित लोक आहेत, संवेदनशील नागरिक आहेत, सरपंच आहेत, त्या 5-50 जणांना मला घेऊन दिल्लीला का जायचंय, त्या गावची व्यथा, त्या कुटुंबातली व्यथा त्या मंत्र्यासमोर गेली पाहिजे, केंद्रीय मंत्र्याकडे. कारण कायदा केंद्राचा आहे, आपल्याला केंद्रातल्या कायद्यापुढे काहीच करता येत नाही. वन्यजीव प्राणी संरक्षण जो ऍक्ट आहे 72चा, त्यामध्ये अमेंडमेंट खूप झाल्या सोयीप्रमाणे, पण आमचा बिबट हा प्राणी श्रेणी 1 मध्ये आणल्यामुळं ती अडचण झालेली आहे, त्याला आम्ही काहीच करू शकत नाही. तो आम्हाला जीव घेतो तरी आम्ही त्याचा जीव घेऊ शकत नाही. इतकी वाईट परिस्थिती आमची आहे.
सर, तुम्ही प्रश्न हातामध्ये घेता, पुढे काय झालं कळत नाही. म्हणजे माफ करा, मंदिरामध्ये आपण आहोत. या तालुक्याचे आमदार शरददा सोनवणे अपक्ष उभे राहिले, ते नंतर शिवसेनेमध्ये गेले, नाही गेले, नाही गेले, तांत्रिक मुद्दे आता काय घडले ते देवाच्या साक्षीनं झालेलंच आहे. पुढे काय झालं तुम्ही काही सांगत नाहीत.
नाही बघा, न्यायप्रविष्ट बाब असताना चुकीची माहिती लोकांमध्ये जाण्यापेक्षा न्यायालय प्रक्रियेमध्ये सांगतो तरी पण सांगतो अपडेट.
सध्या अपडेट काय आहे?
त्यामध्ये काही घडत आहे काही नाही घडत. त्याच्यामध्ये आपल्याला विधानसभा अध्यक्षांकडं एका अपक्ष असणाऱ्या निवडून येणाऱ्या व्यक्तीने कायद्याप्रमाणे अपक्ष राहून सरकारला पाठिंबा देणं ही नैसर्गिक बाब आहे, पण एखाद्या पक्षामध्ये प्रवेश करणं हा कायद्याचा भंग आहे. त्यामुळं डिस्क्वालिफिकेशनच्या ऍक्ट प्रमाणे त्यांच्या शेड्यूल 10 प्रमाणे त्यांची अपरिहार्यता, अनर्हता ही अपरिहार्य आहे, म्हणजे ती होणारच आहे. त्यामुळं त्याच्यामध्ये विधानसभा अध्यक्षांकडे ते प्रकरण प्रलंबित आहे. 2 नोटीस इश्यू झाल्या होत्या, त्यांचे वकिलांनी ते जे अपेअर झालेले आहे त्यांची बाजू ते मांडतील, इथपर्यंत प्रकरण आलेलं आहे. त्यामुळं याच्यामध्ये जी प्रोग्रेस न्यायालय पद्धतीने व्हायला पाहिजे ती चालू आहे, तो काही प्रश्न नाही आहे. आता इलेक्शन मी सोडून नाही दिलेला विषय, म्हणजे असं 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 काही केलेलं नाही.
हा प्रश्न मी का विचारला सर, म्हणजे मला माफ करा, हा मला तेच म्हणायचंय, लोक असं म्हणतात विजय कुऱ्हाडे निवडून आले का वकिलीमध्ये गुंततील, आमचे प्रश्न कोण सोडवणार?
नाही नाही वाणी साहेब, मला सामान्य माणसाच्या प्रश्नाविषयीची प्रचंड जाण आहे. या माझ्या सगळ्या महिला माता माऊल्यांना विचारा तुम्ही की मला कुठल्याही कोणाचा आजारपणाचा असेल, दवाखान्याचा असेल, DP लाईटचा विषय असेल, रस्त्याचा असेल, लाईटचा, कुठलाही फोन येऊ द्या, मी त्याला विलंब नाही करत, बघू करू सांगतो नाहीये. इकडला फोन आला की इकडचा फोन मी लगेच त्याला ॲक्शन घेण्यासाठी ज्या का अधिकारी त्यांना क्विक हे करत असतो. त्यामुळं मी बघू करू नंतर नाही, जे होईल ते लगेच करायचं, नाही होत तर का होत नाही त्या माणसाला सांगायचं. म्हणजे याच्यामध्ये आपल्याला काही मिसकम्युनिकेशन राहत नाही, लोकांची डिपेंडन्सी जी आहे ती सुद्धा कमी होऊन जाते, लोक निर्भय होऊन जातात की हे काम होतंय, हे काम नाही होत.
घड्याळ का मशाल?
नाही, आपण त्या दोघांना सोपवू आपण तालुक्यातल्या सगळ्या निर्णयाबाबत. तो निवडणूक
लोकांना खरं कळू द्या ना, तर काय किती दिवस असं झाकून ठेवायचं?
नाही, पण वाणी साहेब, अजून आपल्याला घोडा मैदान फार लांब आहे. अजून ह्या सगळ्या तालुका स्तरावरच्या युती आघाड्यांचा विषय आहे, मला लोकांपर्यंत पोहोचू द्या. मला
समजा तुमची दोन राष्ट्रवादी काँग्रेसची आघाडी झाली तर घड्याळ चिन्ह लढणार का तुतारीच्या?
नाही, ते दोघं सांगतील. घराला घ्या, आघाडी झाली की ते होईल ना आपोआप. घराला घ्या म्हणतील की तू तरी घ्या म्हणतील आणि त्यावर आपण लढू. प्रश्न तो नाहीच आहे ना. आपली कॅपॅबिलिटी जी आहे, आपली क्षमता आहे लोकांमध्ये, आपण ती पोहोचवली पाहिजे. मी आळ्यात हे काम करू शकलो तर मी वार्डमध्ये हे काम करतो, तर मी गावात ते काम करू शकलो, तर आता मी मतदारसंघात जिल्हा परिषदेत ते काम करू शकतो. हा लोकांना विश्वास देणं माझं आता काम आहे. म्हणजे मी कोण आहे आणि मी माझी कॅपॅसिटी काय आहे, मी काय करू शकतो, माझं विजन काय आहे, माझी ॲटलिस्ट माझी ग्रास्पिंग काय आहे एखाद्या कामाची, मी तत्परता काय दाखवू शकतो, काय करू शकतो, माझ्याकडे काय विजन आणि काय कामाचा पाठपुरावा करण्याची क्षमता आहे, ती लोकांना कळू द्या. आपोआपच लोक स्वीकारतील ना. लोकांना नुसतं आपण काही खोटं आश्वासनं देऊन आपण पुढे जाणार नाही आहोत. आम्ही
मगाशी एक मिनिट थांब, मुद्दा लक्षात आला. मगाशी मी तुमच्या गावामध्ये गेलो होतो, लोक म्हणाले विजय कुऱ्हाडे कामाचा माणूस आहेच, एखादा विषय हातामध्ये घेतला का ते तडीला नेतात, पण सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांनी अनेक लोकांना दुखवलेलं आहे. तुम्ही मांडलेले मुद्दे तुमच्या दृष्टीने ते खरे असतील, दुखवलेल्या मंडळींना काय तुमचं आव्हान असेल? शेवटी ते सुद्धा मतदार आहेत.
म्हणजे दुखावलं जाणं गावातल्या स्थानिक राजकारणाच्या निमित्तानं एकमेकासमोर काही लोक निवडणुकीच्या स्थानिक निवडणुकीमुळे उभे राहतात, आरोप प्रत्यारोप होत असतात. माझी थोडीशी शाब्दिक धारी कडवट असते, ती काही लोकांना पटत नाही, पचत नाही. अर्थात त्या त्यावेळी त्या त्यावेळी घेतलेली आपली ती भूमिका असते. पण हा विषय गावापुरता, गावातल्या राजकारणाचा व्यक्तिगत विषयाचा नसतो. तो विचारधारेचा किंवा एकमेकाच्या समोर उभं राहून आपण जे काही केलं उत्तर प्रत्युत्तर असतं, तो तो प्रश्न असतो. व्यक्तिगत कोणी दुखावला असेल तर मला मान्य आहे की त्याला दुखावणं एखादं जाणं साहजिक आहे. पण मी का जसं आदरणीय भाऊंना भेटलो, हा 100% का नाही, त्यांच्या मी पाय जाऊन पाय धरेल ना, प्रश्न तो नाहीच आहे ना.
काय दिलगिरी व्यक्त कराल?
हा निवडणूक हा विषय आता गावापुरता, गावच्या राजकारणापुरता विषय नाहीये ना. आता समजा की मी ज्याला काही बोललो असेल आणि त्यांना त्या माणसाला एखाद्याला मोठी संधी मिळत असेल तर मी त्याच्या पुढं 10 पावलं जाईल ना, त्या माणसाचं गावासाठी संधी मिळत असेल तर. हीच भावना गावकऱ्यामध्ये, गावामध्ये आहे. अजिबात कटुता नाही. असली तर मी त्याचे जाऊन 10 वेळा पाय धरेल, तो मला काही कमीपणा वाटायचे कारण नाही. शेवटी नम्रतेनं आपण समोर लोकांच्या गेलो तर लोक आपल्याला स्वीकारतात, ही भावना माझ्या मनामध्ये आहे. जो कोणी दुखावला असेल त्यांना मी भेटून 100% दुरुस्त सगळ्यांना करेल. कारण मी संधी मागताना मला एक एक माणूस आणि एक एक आमच्या गावातला प्रत्येक माणूस हा माझ्यासाठी खूप महत्वाचा आणि तितका मोलाचा आहे. पण आता ठीक आहे ना, आपण त्याच्यामध्ये मी जसं काल भाऊदादा आले होते, काल त्यांना भेटलो, त्यांच्या मनात काय ज्या चार गोष्टी होत्या ते आम्ही क्लिअर केलं. स्थानिक राजकारण निवडणुकीमुळे काही मतभिन्नता आमच्या झाल्या होत्या, म्हणून काही मनभेद आमच्या नाही आहेत. पण त्यांनी पण तेच सांगितलं की ठीक आहे सर, आपण गाव म्हणून ज्यावेळी बसू त्यावेळी हा निर्णय करू. तुर्तास आम्हाला पक्षाची भूमिका घेणं आमच्यासाठी क्रमप्राप्त आहे, हरकत नाही. कारवा बनता जाएगा, चलो आगे आगे जाएंगे, सबको दिए को दिया, काय म्हणतो आपण, दिया जला जाएंगे, दिव्या देवाने पेटवले एक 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 आणि होईल ती सगळी सगळ्यांची एकत्र येऊन बनून जाईल एक दिवस, काही अडचण येणार नाही.
विजय कुऱ्हाडे यांनी पिंपळवंडी आळेगटामध्ये जिल्हा परिषदेचा प्रचार सुरू केलेला आहे. त्यांच्यासोबत ह्या सगळ्या महिला मंडळी आहेत. प्रतिसाद चांगला मिळतो. प्रामुख्याने त्यांनी जो बिबट्याचा विषय घेतलेला आहे तो विषय अतिशय महत्त्वाचा आहे. तो प्रश्न सुटायला हवा. तो प्रश्न जर राजकारणी मंडळीने सोडला नाही तर ते कोर्टामध्ये जाणार आहेत. आता विजय कुऱ्हाडे यांचा पाठपुरावा खूप चांगला असतो. त्यांना आळेगावातूनही लोकांचा प्रतिसाद चांगला मिळेल. बाकीच्या गावामध्ये सुद्धा विजय कुऱ्हाडे यांचं एक ब्रँड नाव आहे. आता निवडणूक म्हटलं की काही लोक दुखावलेली वेगवेगळ्या विषयावर चर्चा करत राहतील, पण एक नक्की आहे, विजय कुऱ्हाडे उच्च शिक्षित आहे. सर्वसामान्य माणसाला ते न्याय देऊ शकतात. त्यांनी जो हाती घेतलेला विषय जो बिबट्याचा आहे हा विषय खूप गहन आहे.
हा विषय राजकारणाच्या पलीकडे साहेब, याच्यामध्ये मी हे बघा, आदरणीय कोल्हे साहेब आहेत, आदरणीय शरददादा आहेत, आदरणीय अतुल आहेत, याच्यामध्ये बाळासाहेब दांगट साहेब आहेत, सतीश दादा आहेत, आशाताई आहेत, सन्माननीय संजयराव काळे साहेब आहेत, लेंडे साहेब, संत नाना खैरे, माऊली शेठ खंडागळे, पांडुरंगजी पवार साहेब, तुषारजी थोरात, अशोकजी घोलप, सगळ्या पक्षांचे सगळे लोक राजकारणात पलीकडे जाऊन हा विषय हातामध्ये घेतील ही मला खात्री आहे. तो जिल्हा परिषद गटापुरता विषय नाही, तर तो एकूण मानव जिथं मानववस्ती आहे तिथं बिबट्या घुसलाय तिथला सगळा हा प्रश्न आहे. मग जिल्ह्याच्या तालुक्याच्या सीमा त्याला लागू होत नाहीत, इतका व्यापक आणि हा असणारा मोठा विषय आहे. याच्यामध्ये तेवढं मोठं मन ठेवून सगळेजण सहभागी होतील ही मला खात्री आहे.
विजय कुऱ्हाडे बोलायला अतिशय हुशार, चाणाक्ष आहेतच, त्यांचं काम पण चांगलं आहे. अर्थात ते कुठल्या पक्षाकडनं लढणार हे मात्र त्यांनी गुलदस्त्यास ठेवलेलं आहे. ते तुतारीसोबत आहेत, त्यांचे बेनके साहेब चांगले मित्र आहेत. राजकारणामध्ये काही होऊ शकतं, तर ह्या दोन्ही पक्षाकडनं संधी मिळाली नाही तर कुठे उडी मारतील का हे आज काय सांगू शकत नाही. पण एक नक्की आहे, विजय कुऱ्हाडे कामाची व्यक्ती आहे. मतदारांना कोणाला निवडून द्यायचं, काय करायचं हा तुमचा प्रश्न आहे, पण एक नामी संधी आहे, या संधीचं आपण सोनं कराल अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Vadgaon Anand.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.